कोकणातील त्या हिरव्यागार भूमीत श्रद्धेचा प्रवास पुढे सरकला. आजोबा आणि नातू दुपारी घराजवळील नदीच्या शांत पात्राजवळ बसले होते. आजोबा नातवाला आरोग्य आणि शरीराची काळजी घेण्याचं महत्त्व समजावत होते.
बाळा, शरीर हे मंदिरासारखं आहे. ते निरोगी असेल तरच मन शांत राहतं. पण कधी कधी शरीराला रोग होतो तेव्हा माणसाचा विश्वास डळमळीत होतो.
आजोबा, मला एका गोष्टीची खूप काळजी वाटतेय. माझ्या चुलत भावाला मोठा आजार झाला आहे. डॉक्टर म्हणाले वेळ लागेल. मला वाटतं काही केल्या अडचणी संपत नाही. या संकटातून बाहेर पडायला खूप मोठा त्याग करावा लागतो का?
नातवाच्या मनात आरोग्य आणि मृत्यूच्या भीतीमुळे एक गंभीर निराशा निर्माण झाली.
बाळा, तू बरोबर बोललास. मोठा रोग घालवण्यासाठी फक्त प्रार्थना नाही, तर संतांचा त्याग लागतो. बाळूमामांनी एका भक्ताला भयंकर रोगातून वाचवण्यासाठी स्वतः तो रोग स्वीकारण्याची लीला केली होती. हा त्यांचा सर्वात मोठा आणि भावनिक चमत्कार आहे. डोळे मीट बाळा, मी तुला त्या क्षणी घेऊन जातो जिथे मामांनी दुसऱ्याचे दुःख स्वतः स्वीकारले. एकदा गावात एका निष्ठ भक्ताला असाध्य आणि भयंकर त्वचेचा रोग झाला होता. तो भक्त वेदनांनी त्रस्त होता. गावकरी त्याला दूर ठेवू लागले, पण मामांनी त्याची उपेक्षा केली नाही. तो भक्त मामांसमोर रडला.
मामा, मला या रोगापासून मुक्त करा. ही वेदना आता सहन होत नाहीये. हा रोग माझ्या कष्टाच्या जीवनाला शाप बनला आहे.
बाळूमामांनी त्या भक्ताचे दुःख पाहिले. मामांना कळले की या भक्ताला केवळ उपचाराने नाही, तर दैवी हस्तक्षेपामुळेच मुक्ती मिळेल. मामांनी त्या भक्ताला शांत राहायला सांगितले आणि मग त्यांनी तो रोग स्वतः स्वीकारण्याची आज्ञा दिली.
बाळा, तू आता या रोगातून मुक्त झालास, पण तू घाबरू नकोस. या रोगाचं ओझं आता मी स्वीकारतो.
आणि काय तर चमत्कार झाला. त्या क्षणापासून भक्त पूर्णपणे निरोगी झाला. पण तोच भयंकर रोग बाळूमामांच्या कोमल शरीरावर दिसू लागला. मामांनी तो रोग काही दिवस सहन केला. त्यांनी लोकांना शिकवलं,
संतांचं जीवन हे दुसऱ्यांच्या कल्याणासाठी असते. स्वतःचे दुःख स्वीकारूनही दुसऱ्याला आनंदी ठेवणे हाच खरा मानवधर्म आहे.
मामांच्या त्यागाची गोष्ट ऐकून नातवाच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला चमत्काराचा खरा अर्थ कळला.
आजोबा, मामांनी आजार दूर करण्यासाठी त्याग केला, हे तर सर्वात मोठं दान आहे. मला कळलं, श्रद्धा म्हणजे फक्त मागणं नाही, तर दुसऱ्यासाठी कष्ट करणं आणि त्याग करणं.
अगदी बरोबर बाळा. मामांनी शिकवलं की दुसऱ्याचे दुःख आपले मानणे हाच खरा मानव धर्म आहे. तू फक्त ईश्वर आणि मामांवर श्रद्धा ठेव. मामाचं नामस्मरण कर. तुझ्या भावाला लवकरच आराम मिळेल.
नातू आणि आजोबांनी शांतपणे नदीच्या पाण्याकडे पाहिले. नातवाच्या मनात आता भावाच्या आरोग्यासाठी प्रार्थना करण्याची शक्ती होती. अशा रीतीने त्यांच्या श्रद्धेच्या प्रवासाचा आठवा दिवस त्याग आणि भूतदयेच्या भावनेने संपला. नातू आणि आजोबा कोकणच्या सुंदर बागेतून बाळूमामांच्या त्यागाचा धडा घेऊन घरी परतले. तुम्हाला आजची गोष्ट कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. बाळूमामांच्या कथा तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा. बाळूमामांचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटा आम्हाला उद्याच्या अंतिम चमत्काराच्या गोष्टीत.